मंडळी, सावंतवाडीतलो म्हणजे आपल्या कोकणातलो ह्यो सगळ्यात जुनो गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ते वरती तुमका लिहिलेलं जा 1906 साली याची स्थापना झाली.
नाव अभय गोपाळ नेवगी.
अभय गोपाळ नेवगी.
गाव गाता गजाली रात्रीची खेळ चाले म्हटलं गाव गाता गजाली काका.
हा. हा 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 होय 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 होय, ओळखी जात बरोबर.
कारोबारी.
मी आणि सिद्धेश आता सावंतवाडीतले काय काय गणपती असतात ना ते बघूच्यासाठी आता आम्ही जातो सावंतवाडीला. तर आनंदकडे जाऊन पूजा वगैरे करून मित्राकडून इलो. तर सिद्धेश आणि मी आता जाणार असो सावंतवाडीत चितारआळीचो गणपती बघू म्हणतो मातेवाडीचं. बघूया किती आहेत ते, जेवढे बघू मिळतात तेवढे बघूया आणि तुमका पण देव बाप्पाचा दर्शन घडवूया. तर चला एक एक करून तुमका पण दाखवतो, आम्ही पण बघतो. यावरती मी इलो चितारआळीचो गणपती बघूच्यासाठी, बघूया. दुपारची गर्दी तर दिसते.
आणि आपल्या समोर जो चलचित्राचा देखावा सादर केलेला आहे तो मार्कंडेय जन्म या कथेवर आधारित आहे.
तर चितारआळीचं गणपतीचं देखावं पण खूप अप्रतिम आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा पुढे तुमका सीन पण दाखवण्यात येतलो. मित्रांनो, आता हय चितारआळीचो गणपती बघूक आम्ही इलो.
जब मार्कंडेय की आयु का 16वां वर्ष आरंभ हुआ, तब भगवान शंकर जी की बात याद करके मुनि मृकंडु और पत्नी बड़े ही व्याकुल हो उठे.
सिद्धेश घेता शूटिंग आपल्या व्हिडिओसाठी, यूट्यूबसाठी. सिद्धेशाक सांगलाय तर पाठी बघू शकता. आता गर्दी नाही हा गणपती बघूच्यासाठी, पण रात्री भरपूर गर्दी असते.
अपने ही नाम शिवलिंग की केवल 16 वर्ष की होगी.
बघूया जितक्या बघू गावते तितके.
अगर उत्तम गुणों से हीन अधर्मी पुत्र चाहते हो तो वो चिरंजीवी होगा. इस पर धर्मात्मा मृकंडु मुनि ने गुण संपन्न पुत्र की इच्छा प्रकट की, भले ही उसकी आयु छोटी क्यों न हो. भगवान शिव वरदान के अनुरूप मृकंडु मुनि के आश्रम में मार्कंडेय नामक बड़े ही तेजस्वी और सुंदर पुत्र का जन्म हुआ. जब मार्कंडेय की आयु का 16वां वर्ष आरंभ हुआ तब भगवान शंकर जी की बात याद करके मुनि मृकंडु और पत्नी बड़े ही व्याकुल हो उठे. मार्कंडेय विधि पूर्वक अपने ही नाम से शिवलिंग की स्थापना करके पूजा करने लगे.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्.
पूजा के अंत में भगवान शंकर के मृत्युंजय स्तवन का पाठ करके वो शिव को संतुष्ट करने लगे. 16 वर्ष का अंतिम दिन आ गया. मृत्यु को साथ लिए बड़े ही विकराल रूप में काल देवता प्रकट हुए. ब्राह्मण, तुम्हारा अंतिम समय आ चुका है. अपनी पूजा बंद कर और चल मेरे साथ.
महात्मन, अब मैं भगवान शिव जी के पूजा पाठ में तल्लीन हूँ. मेरे महास्तोत्र पाठ पूर्ण हो जाने के पश्चात आप मुझे अवश्य ले जाएं.
अरे दुर्बुद्धि ब्राह्मण, मृत्यु को टालने का प्रयास ना कर.
महात्मन, आप क्रोधित ना हो. मैं आपके कार्य में बाधा लाने का कोई प्रयास नहीं कर रहा था. मैं तो बस आपसे विनती कर रहा हूँ कि कुछ क्षण आप प्रतीक्षा करें.
प्रतीक्षा? तू मुझसे प्रतीक्षा करवाएगा?
महात्मन, मेरा हेतु आपकी मर्यादा का उल्लंघन करना बिल्कुल नहीं.
आणि मी आता चितळाईचो गणपती बघून तर झालो, तर आता बघूया अजून वाडीत खंय खंय सार्वजनिक गणपती आहेत, थंय आता आपण जाऊन विजिट करूचा, दर्शन घेऊचा. तर बघूया, जातो आता इथूनच. तर हय सीन वगैरे मस्त दाखवलेलं होतं चितळाईच्या गणपतीकडे. तर बघूया अजून काय काय असतात ते, मातेवाडीत पण असतात. आज कशी दुपार झाली म्हणून आता 3:30 वाजले, त्यामुळे आता काही गर्दी नाही, पण संध्याकाळची जी सावंतवाडीत गर्दी असते आणि जो फिरायची मजा असते ना ती वेगळीच आहे मंडळी. बघू शकता तुम्ही आता. मंडळी, तुम्ही आता बघताय ना पाठी, तर हय सालईवाड्याचो राजा असा हय. तर हयो पण आता गणपती बघू इलो आता आम्ही, त्याचं पण दर्शन तुमका घडवूया. तर सालईवाडा भट्टीवाडा युवक मंडळ यांचं 3 वर्ष झाले सार्वजनिक गणपती बाप्पा. तर पण पाया पडून घ्या मंडळी, आणि मस्त गणपती बाप्पा तुम्ही बघू शकता. तर मंडळी तुम्ही ह्यो जो बघताय तो सालईवाड्याचो गणपती आहे का, 3 वर्ष झाली हे नवीन मंडळ असा. 3 वर्ष म्हणजे सार्वजनिक गणपती बाप्पा सुरू झालेला. आता मी ह्याच वर्षी बघतोय. सालईवाड्याच्या राजाचं दर्शन झालेलं असं तुम्ही बघू शकताय. त्याचा दर्शन करून प्रसाद वगैरे घेतला आणि आता मी आणि सिद्धेश आता पुढे जातो, बघूया अजून खायचे गणपती बघू. मजा असता मंडळी. आता सावंतवाडी फिरतो हय, तर यासाठी पण गणपतीचे पोस्टर वगैरे दिसतात ते आम्ही जातो, काय माहीत नाही. पहिले लहान असताना जेव्हा लहान होतो तेव्हा भरपूर गणपती होते सावंतवाडीत, पण आता तसे काय सार्वजनिक आता जास्त नाही, वैयक्तिकच आता पूजन केलं जातं जास्ती करून. तर बघूया आता अजून पण पण बघू मिळतात काय गणपती. सिद्धेश चालयता गाडी, सिद्धेश नेत तडे आपणाक जावचा आणि शूटिंग काय घेऊची. काय म्हणतो सिद्धेश? बरोबर. तर चला बघूया आता. सालेवाड्यात दुसरं पण एक असा, तर आपण आम्ही इलो सालेवाड्यात दुसरं पण लहान मूर्ती आहे. मगाशी बघितली ती मोठी मूर्ती आहे, दगडूशेठ हलवाईसारखी, तेवढी गणपतीची मूर्ती आहे. जेव्हा पुण्याचो असा ना तेवढी होती मगाशी. तर आता हय पण इलो, हय आता बघूया. सावंतवाडीतलो म्हणजे आपल्या कोकणातलो तो सगळ्यात जुनो गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ते वरती तुमका लिहिलेलं जा 1906 साली याची स्थापना झाली गणपती बाप्पाची आणि 119 वर्ष झालेली असत गणपती बाप्पाच्या मूर्तीक. तर काकांबरोबर थोडं बोलूया आणि विचारूया किती वर्ष आली, काय झालं आता.
लोकमान्य टिळकांनी 1906 मध्ये गणेशोत्सव साजरा केला. आमच्या संस्थांच्या राजेसाहेबांनी 1906 मध्ये हा गणपती स्थापन केला. ह्या वर्षीचं 119व्या वर्ष आहे. इथं बायकांचा सहवास जास्त असतो.
बरोबर.
म्हणजे परत लहान मुलांना स्टेज देतो आम्ही, त्यांनी येऊन नाव सांगितलं तरी त्याला बक्षीस.
बरोबर.
म्हणजे चालायला येत नाही ते सुद्धा स्टेजवरती येऊन गेला तरी त्याला बक्षीस. त्यामुळे बायकांना इथं प्राधान्य आहे, लहान मुलांना प्राधान्य आहे. आणि खूप लोकांना ख्रिश्चन मुसलमान सुद्धा इथं नवस फेडायला येतात.
हां, नाही आणि मी तिकडे बघितलं तर 1906 साली म्हणजे बरेच वर्ष झाली. म्हणजे तुम्ही म्हटलं तसं कोकणातला पहिला.
ते राजेसाहेबांची मूर्ती सापळे आणि बांदेकर होते.
हां, बरोबर.
त्यांनी ही जागा दिली. इथं स्थापन करा म्हटलं, इथं स्थापन करा. आणि 75 पासून ही इमारत बांधली. स्वतःच्या वास्तूतला सुद्धा गणपती हा एकमेव आहे.
बरोबर. म्हणजे आता
मंडप घालतात, पत्र्याचे मंडप घालतात, तिथे गणपती स्थापन करतात.
आता किती वर्ष आले आणि काय काय झालं तेच फक्त सांगा.
118 पूर्ण झाली. हे 119व्या वर्ष. आणि 21 दिवस गणपती असतो दर.
दरवर्षी. बरोबर. असं 119 वर्ष चालत आलं आता.
119 वर्ष चालत आहे.
बरोबर. तर हा कोकणातला सगळ्यात पहिला गणपती.
हो.
सार्वजनिक.
सार्वजनिक गणेशोत्सव जुना मंडळ, सगळ्यात जुनं मंडळ.
पहिला, सावंतवाडी सालेवाड्यातलं. चालेल काका, thank you. तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव अभय गोपाळ नेवरे.
अभय गोपाळ नेवरे.
गाव गाता गजाली, रात्रीचे खेळ चाले हवालदार जोशी, गाव गाता गजाली म्हणजे नाम्या काका, रस्ता मारी,
हां. हां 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 होय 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 होय, ओळखीचं
ह्यांची कृपा.
बरोबर. तुमच्या कृपेने हा आमका तरी दिसला, कळला. तर काकांनी भरपूर माहिती दिली आणि काकांनी बऱ्याचशा कार्यक्रमात काम केलेलं असा, अभिनय केलेलो असा. एवढे कलाकारांचं पहिल्यांदा मी व्हिडिओ घेते, तर माझं भाग्य लागला देवाच्या कृपेन. तर धन्यवाद काका. गोष्ट झाली की एका कलाकार होतो, श्रेष्ठ कलाकारांका आम्ही भेटान त्यांच्याकडे ह्यो कोकणातलो पहिलो, सर्वात पहिलो स्थापन झालेलो गणपती बाप्पाची मूर्ती बघून आता आम्ही आता पुढे तळ्याकडे येलो. तर बघूया आता अजून किती गणपती बघू मिळतील ते सिद्धेश आणि मी. तर मीच पहिलं तर आश्चर्यचकित झालं, सिद्धेश पाठी होतो तर कळतला कलाकाराच्या पाठी एक कलाकार होतो. <laughs> तर बघूया आता अजून काही जातो. तर थंयसून बघून झालं, आता दुसरीकडे जाऊया. ब्लॉग वाटतं थोडं मोठं होणार हा, कारण माहिती वगैरे घेतलो आणि थोडं देखाव पण सिद्धेशने कॅप्चर केलेलो असा. पण बघा आणि सपोर्ट नक्की करा. सावंतवाडी मंडळी, सावंतवाडीक मी रोजच येतोय, पण असं व्हिडिओ करूक नाही, कारण फिराक कोणतरी मित्राची गरज असता, ती आपल्याबरोबर असा आज थोडे दिवस होईना आपण असा. की तुमका एक नॅचरल व्ह्यू दाखवते, पाठी बघू शकताय. तर म्हटलं आता बऱ्याच दिवसांनी सावंतवाडी गेलो तर बघू शकताय तुम्ही पाठीमागे मस्तपैकी झालं. आणि कोण नसल्यामुळे ना, कोण हय नसले तर खूप मजा येतात. माझा पर्सनल ओपिनियन आहे <laughs> बाकीचं माहीत नाही, पण सिद्धेश बरा वाटला की ना सावंतवाडीत येऊन? मस्त. आणि व्ह्यू बघू शकता पाठी, किती खतरनाक व्ह्यू आहे तो. 3 गणपती बघले आणि एक गणपती तर आश्चर्यजनक होतो. काय सांगतो रे तुमका, बघा व्हिडिओ बघा आणि नक्की आवडलं तर सबस्क्राईब करा. आता बघूया अजून एक दोन बघूया जाताना दिसले तर, आता डायरेक्ट मित्राच्या घराकडे जाऊचा. चला. व्ह्यू बघता बघता अचानक अजून एका माणसाची एंट्री झाली. शशी सरमळकरांची इकडे आता एंट्री झालेली आहे, एकदम ग्रँड एंट्री बघू शकता तुम्ही. तू काय फिरतय तो आधी सांग. आम्ही आहेत गणपती बघित बघित आता घरा घातलो, परत येऊचा आईक घेऊन तुमच्याकडे. जेवलो, जेवण गेलो. चल आता मित्रांनो, आम्ही आता मित्राकडे पूजेक जाऊन इल्लो, पण थंय काय व्हिडिओ बनवतो लक्षात येऊक नाही. मग गोष्टी गडबडी बऱ्याच दिवसांनी, ते पण मुंबईत असतात, त्यामुळे ते असं वेळ गेलो. तर आता हय आम्ही इलो घराकडे झारा फेकत. तर हे व्हिडिओ आता बंद करूची आता वेळ येलेली आहे. तर ह्यो व्हिडिओ जर आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला एकदा नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.